स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा बाई, तुझ्या विना आम्हा कुणी नाही, स्वामी समर्था माझी आई. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांच्या नामाचा परिणाम या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपा करून तुम्ही हा व्हिडिओ इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. आज आपण भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ यांच्या नामाचा काय परिणाम आपल्या आयुष्यात होतो हे बघणार आहोत. भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ हे स्मरणगामी म्हणजे कुणाही भक्त, उपासक, सेवेकराने आर्ततेने बेंबीच्या देठापासून आणि हृदयाच्या अंतःकरणाच्या तळापासून कळवळून मनोभावे त्यांचे स्मरण केल्यास ते आपल्या मदतीसाठी नक्कीच धावून येतात. भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ अंतर्साक्षी असल्यामुळे त्यांच्याकडे असलेल्याला, आलेल्याला, त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्याला ते नक्कीच धावून जातात. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ माऊलींची उपासना सुरू करतो तर आपल्याला बरेचसे अनुभव येतात. जसे की उपासना सुरू केल्यानंतर पहिला अनुभव येतो तो आत्मशुद्धीचा, मन आणि बुद्धी सुविचारांनी भरून जाण्याचा, देहाची विविध विकारी वासनांची आसक्ती कमी होण्याचा, शाश्वत अशाश्वत, टाकाऊ टिकाऊ यातला फरक उमजू लागण्याचा, चांगले वाईट, कल्याण अकल्याण यांचे आकलन होण्याचा. यातूनच पुढे सर्वांप्रती आपल्याला दया, माया, क्षमा, शांती आणि करुणा आपल्या मनात निर्माण होते. वेगळ्या आनंदाच्या लहरी निर्माण होतात. स्वामी प्रेमाने मन आपले रोमांचित होते. अंतःकरण आध्यात्मिक आनंदाने भरून येते. डोळे आनंद अश्रूंनी डबडबतात. आपल्या मनाला खूप प्रसन्नता वाटते, धीर लाभतो. अंतःकरणात सात्विक भाव दाटून येतात. आपल्या हातून कुणाचेही कळत न कळत अहित होऊ नये, कुणाचीही शारीरिक, मानसिक अथवा कोणत्याही प्रकारची हिंसा होऊ नये अशी मनाची धारणा बनू लागते. अकारण कुणावरही अन्याय होऊ नये असे मनोमनी आपल्याला वाटू लागते. जीवनाचा अर्थ समजू लागतो.
स्वामी उपासना सुरू केल्यानंतर आपल्याला हेही कळायला लागते की आपण कोठे होतो आणि आपण कोठे आलेलो आहोत, जगण्याचा अर्थ कशात आहे, या गोष्टी आपल्याला समजण्यास मदत होते. आपणास शेवटी कुठे जायचे आहे या गोष्टी आपल्याला चांगल्या तऱ्हेने समजते. काय शिल्लक राहणार आहे या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला उत्तरे मिळतात. या साध्या सरळ प्रश्नांची उकल एखादे फूल उमलावे तशी होऊ लागते. जसे आपण फूल बघतो की फूल कशी उमलते, त्याप्रमाणे या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींची प्रश्न आणि त्याचे उत्तरे आपल्याला मिळत असतात. असे कितीतरी अक्षरबद्ध करता न येणारे बदल त्यांच्या उपासनेतून घडून येतात आणि हे सारे घर बसल्या साधते. त्यासाठी आपल्याला कुठे मठ मंदिरात जावे लागत नाही किंवा कुठल्या बुवा बाबा यांच्याकडे आपल्याला किंवा यांच्या नादी लागावे लागत नाही. हे फक्त आपल्याला स्वामींच्या उपासनेतून, त्यांच्या भक्तीतून कळायला मदत होते. स्वामी भक्तांनो, आपल्याला स्वामी उपासनेमुळे आपल्या जीवन वृक्षाला रसाळ गोमटी फळे येऊ लागतात. दृष्टी विशाल होते, सकारात्मक बनते. सेवेची फलप्राप्ती चिरंजीव चिरकाल टिकणारी आणि सुख समाधान शांती देणारी मिळते. उपासकाच्या व्यक्तिमत्वात आचार विचार व्यवहारात बदल घडवून आणणारी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा देणारी आहे. मनात आध्यात्मिक ऊर्जा, प्रेरणा आणि ज्ञान निर्माण करणारी आहे. या एकत्रित ऊर्जेच्या बळावर भौतिक आणि अधिक भौतिक संकटांना सामोरे जाण्याचे धैर्य लाभते. संकटे आव्हान समजून त्यांच्याशी मुकाबला करण्यासाठी श्री स्वामी आपल्या मागे आहेत असा आपल्याला दृढ विश्वास वाटू लागतो. त्यांचा वरदहस्त आपणास निश्चित तारेल, यश मिळवून देईल अशा प्रकारच्या आत्मविश्वासाची भावना स्वतःमध्ये निर्माण होते. कोणत्याही कामातील एकाग्रता वाढते. उपासक नीतिमान, धैर्यवान आणि क्रियाशील बनतो. असे म्हणतात की श्रद्धेने पर्वतही हालतात. त्यानुसार अशक्यही गोष्टी शक्य व्हायला लागतात. मनाची उभारी वाढते, मनोबल वाढतात. कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल आपल्याला पश्चाताप वाटू लागतो. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपणास झालेल्या चुकांबद्दल क्षमा करावी अशा तऱ्हेची भावना निर्माण होते. स्वामी महाराज, माझ्या हातून कुकर्म, कुणाचेही अहित, नुकसान घडू देऊ नका अशी भावना आपण श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाशी विनम्र वृत्तीने करतो. त्यामुळे सेवेकऱ्यांची किंवा साधकाची मनोवृत्ती, कृती ही स्वच्छ होताना दिसू लागते.
श्री स्वामी समर्थांच्या नामाने आदरयुक्त दरारा आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्याही स्वरूपाची अनैतिक कृती घडताना आपल्याला तो जाणवतो. त्यांच्या उपासनेमुळे एक प्रकारे सत्कर्माचा योग सुरू होतो. साधकाच्या उपासनेची व्याप्ती जशी जशी वाढेल तसे तसे साधकातील वाईट गोष्टी हळूहळू कमी होऊ लागतात आणि पुढे ते जळून जातात. श्री स्वामी समर्थ महाराज आपणास मार्गदर्शन करीत असतात अशी जाणीव होऊ लागते. आपण आपला जीवन व्यवहार हसत खेळत वासनाविरहित करू लागतो. थोडक्यात म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची अनन्यभावे सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यास स्थिती बहरलेल्या वेलीसारखी दिसते. कशास हवा तो कुबेर कोश, असता पाठीशी श्री स्वामी समर्थ, अशी स्थिती आपली होऊन जाते जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची मनातून सेवा करायला लागतो. श्री स्वामींच्या सेवेची फलप्राप्ती इतकी श्रेष्ठ आणि मोठी आहे की ज्यांच्याकडे काहीही न मागता ते आपल्याला सर्व काही देतात अशी आपल्याला एक श्रद्धा होते आणि आपला योगक्षेम स्वामी समर्थ महाराज चालवतात हे आपल्या लक्षात येते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहील. श्री स्वामी समर्थ.